तू बोलायला लागलीस? अगं आई पोळते की का?
होय, आता तुला करून ठेवते, 4-5 किलो एकदाच घालते डाळ आणि पुरण करून ठेवते, म्हणजे तुला भूक लागल तेव्हा करून देते खायला.
करतोय ना.
मी सकाळ सकाळ एवढं मोठं पीठ तिंबून पुरण उरलेलं म्या लह्या लह्या लेकरं खातेला म्हणून करून दिल्या.
अगं रात्री भूक नव्हती ग.
हा, मग आता कसं करावं, तवा भूक नव्हती तर
लय बसले उगा मैफिल जेवायला.
उन्हाचा लोळण म्हणलं तर तुझ्या काय गाबराना डोळा लागू दिला नाही.
अगं मग आम्हाला बी लागू दिला नाही, मग थोडं घेत जावं लेकराला. तुम्हाला उगा जरास
अरे अंकल्या, 2 तास झालं जेवायचं जेवायचं म्हणायला लागले. आता जेवाय बसला तर पोराच्या नादाने जेवाय मिळायला गेला. याय लागला. ए, ऐ ग ग, ग.
नुसतं लुचायलेलं आणि मुचायलेलं.
लय पोटात आगीचा गोळा पडला होता का तुमच्या?
हा नाही,
लय पडलं असं कर कर
नाही, आगीच नाही पण बर्फाचं
तुम्ही
कस असं आग पडल्यावर
पडलं.
गिळले असताल की
जरा तुम्हाला त्या लेकराला घेऊन बसायचं नका वाटायला लागले वरची वर.
लेकराच्याच पोटात आगीचा गोळा पाड.
तुमचं लेकरू तुमच्यावर शान.
बुचकळीच वळतोय नवल्यानं एक.
कचाकच कचाकच लुचायलेलं छाया मांजरीनं लुचल्यावानी लोचके वाढल्यावानी.
आणि तुला जर असं जरी केलं तर मरणाचा वाटतच की ए करून.
त्याला कसं सोचल ती कवळा किराळा आहे.
नकुशीला काय मासे हाना ठेवलंय काय इथं?
नाही तर काय करायला तर
मग आता काय करू?
मस्त मेळ आहे.
खायला लागल्यात भाकरी हिकून तिकून कशा तरी. तर त्या माशायचा
अगं आम्हालाही फोन लाविता जेवायला या म्हणून, आम्ही जेवायला बसलो.
आता आमच्याकडे तशाच मोबाईल फिबाईल, त्या मोबाईलात पैसे टाकलेले ही त्याला बरा लावला नाही फोन.
माझ्याकड नाही नाही अंकल्या, आईकडे आयफोन, माझ्याकडे सॅमसंग, हिच्याकडे विवो, तुझ्याकडे काय ग?
काय
म्हणून ते
ओप्पो.
ओप्पो.
आम्हाला बी लावीत जावा फोन.
तुझ्याकडे रेडमी.
माझ्याकडे काय?
पोळ्या संपल्या का सगळ्या?
रेडमी.
रेडमी रेडमी.
झाल्या.
पोळ्या करायच्या, पोळ्या करायच्या, पोळ्या केल्या, एक सुद्धा पोळी आमच्या
आज सगळं आम्ही खाऊन टाका पोळ्या, इतकी भूक लागली होती आम्हाला.
नजराला सुद्धा लागलेली नाही, आमच्या नजराला सुद्धा.
अरे अंकल्या, आई रोज माशा असतात, रोज माशा असतात, तरी काल माशाची भाजी खायला बसला.
तुम्हाला पोळ्या खाऊ वाटतात का? तुम्हाला बिराण्या राण्या
बाबा आज पोळ्या केल्या तर पोळ्या खायचं कोणी?
कोणी खायचं मग तुम्ही बी खायचे, आम्हाला बी खाऊ घालायच्या. मला असं कसं प्रशस्त जेवायला वाटायला वाट असं ताट कसं पोळी साईडला, दूध साईडला, भजी, कुरवडी, पापडी, तुपाचा थोडासा चुटका, आमटी, चांगल्या क्वालिटीचा भात, इंद्रायणी भात, असं सगळं असलं तर मला ती खाऊशी वाटते, नाही तर खाऊशी वाटत नाही.
गाडविणीचे दूध काढावे आता. जनावरांचे तर मिळणार तर खऱ्या गावात हिंडून हिंडून लेकराला रात्री दूध काय भेटलं नाही.
गजानन लय हसले.
ती काय आई राजा इक्रमानी येईन आणि आपल्याला माग शेलका शेलका खायला.
काय शालका शालका काय मागितलं?
हो
शालका शालका आता काय ठेवलं तुम्ही ताटामध्ये?
ती भाजी भाकर शेलका शेलका लय खावाटी की.
त्या दुरडीमध्ये काही नाही, त्या पातेल्यामध्ये काही नाही, प्लेटीत काही नाही.
अरे रोज तर रोज कशाची कशाची रेसिपी बनवून देताव की जरा आज नाही रेसिपी बनवून दिली की उचका लागलास का आमच्यावर?
हो, मिरचू लागले
काय रेसिपी बनवतो? रेसिपी
काय रिसिपी
बाई
बनवतो आता त्याच्यामध्ये मीठ नको, मीठ असलं तर तेल नसते, तेल नसलं तर चटणी नसती,
तेवढं तर करता
करताव ना आम्ही, करताव
टाकलं तर
की.
ना.
मीठ एवढं मोठं टाकतं, मिठाचं ऐकलं तुम्हाला उगा असा ही आहे उगा असा, तिला तर लय लागत आहे मीठ, आयला तर भलतं मीठ लागत, लय मिठाची खाणारी नाही, शुगर आहे तिला वाटत नाही गड्या आपण जरा मीठ कमी खात जावं.
उन्हा तानाचं आम्ही करताव.
म्हणूनच मी ती कालवण कराय बसत नाही.
नवरा बायकोला लय लागत मीठ असं इतकं बचकन खायला.
हो,
लागू दे
उन्हातान्हाचं करता ते नाही.
त्याला, काय घोर आहे उन्हाचं केलं ना तानाचं केलं तरी.
आम्हाला सांगू की करायला.
खाया त्याला करून दिलं म्हणजे बाद झालं. शेलक शेलक चांगला चांगला घास.
अंड्याची मस्तपैकी अशी रेसिपी बनवा. चार तारा तांदळाचा
एकच कसं आणलं, दोन्ही तर आणले नाही, दोन्ही बी आणायचे की.
हा ये इकडे
चार तारा तांदळाचा भात बनवा.
हा
दमान होऊ दे तुला. घे मागाची लाईन.
अगं एक झाडात आहे ना ती असं.
मग काय झाडातला येत नव्हता न ग म्हणायला होता, रडायला होता का?
मला नको निवड, मला नाही का म्हणून.
कसं तुझ्या हा उगा हानावं पायावर. त्याला दोन्ही पंचपाळ घेऊन ये म्हणलंय तर झाडात हाय म्हणून एक ठेवून आलाय. जा घेऊन ये दोन्ही.
तुला विचारलंय, तू तिकडे ध्यान द्यायलीस.
कुणाला? तुला दोन्ही सांगितलेत ना मी आणायचे.
त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही त्याला आता काय करायचं? हा तुम्ही सांगता ना तिसरं सांगत आहात, तिरपं सांगत आहात.
काय तिसरं सांगितलंय त्याला? दोन पंचपाळ तिथं आहे तर तुळशीमध्ये ती घेऊन ये म्हणलंय, तर ती एक आलाय हलवीत घेऊन शिरी. कशा कामा तरी ह्याला सांगावे.
हात खाली भात खाली.
नरड बी माझं दुखत आहे बोलून बोलून, तरी ह्याच्या काय कानात माती दगड पडलेले आहेत.
तुला तुला 2 वाजता हो हो माहित आहे की.
जर लय कालवा करू नको, लय तुला लय बोलता येते माहिती तुला. काय माहिती तुला?
आलास का लेकाला काही झोपून बिपून काय खाऊ घालून?
झोपून बिपून काय नाही. आता मला मस्त रेसिपी बनवायची उगा सगळ्यांनी मिळून नंबर एक
जा बाबा लाग तिकडे बनवायला.
बसणार तुला.
जेवण बनवायचं मला असं नंबर एक.
कोण नाही तर
काकू
नंबर 1 करून खा,
रेसिपी बसणार.
नंबर एक आरती.
नंबर 1.
खा आता करून तुझी रेसिपी.
मला की मस्त पैकी एक रेसिपी बनवायची, खाऊ घालायची.
त्या अंड्याची भाजी एक बनवून ती कटाळा आला. ती चार तांदळाचा मसाला भात एक बनवून कटाळा आला. चपाती करा नाही भाकरी करा, उन्हात तानाचं तसलं करावं लागतंय. कुठं काय कमी पडलं जास्त झालं तर अजून पुन्हा नावानं बोंबलायचं. पण लेकरायने केलंय बाबा उन्हात तानाचं ते काय नाही.
खावा समाधानी ना म्हणून नाही.
लय समाधानी न करता उग
हा हा
मग करताव किती कल्या
बळच मागे लागून.
कसं तरी करून पर लेकरं देतेत ना खायला तुझ्या पोटाच्या गारीला.
दोन्ही हाताने कुठं कुठं खाताव. आई काल मी आहे का अंड्याची फ्राय केली, मॅल केली, आला आणि लपून आहे का बघायला लागला, एवढं मोठं खाल्लंय माझं.
हा खायली का कशी म्हणून
आणि पुन्हा मला ची करताय.
खाल्ले का नाही बघायला असेल तुला वाकून.
हा
तुझं काम नाही फोन लावायचं मला जेवायला ये म्हणून.
तर मी कुणाला फोन फोन लावित बसत नाही.
तेच म्हणते की आईकडे आयफोन, माझ्याकडे सॅमसंग, हिच्याकडे विवो, हिच्याकडे ओप्पो,
माझ्याकडे काय फोन आहे का ते तुला फोन लावित बसावा म्हणजे तू येशील, तू फोन लावा.
इकडे रेडमी.
अरे कशावर तरी फोन लावायचा आता. फोन लावा फोन लावा फोन लावा करायलाच 10 बाऱ्या.
ये फोन आणून दे की मग तुला आहे का कशाला पण जेवायला बोलवताव.
व्हिडिओ बघायला बरं वाटते की नवरा बायको असे असे करू करू असे करू करू बघायला बरं
आता नाही तू दावित होता आम्हाला व्हिडिओ.
हो लय टीव्ही आहे का बाईत की
वाटतंय की.
अरे एवढा नरडा तुटूस तर करून घेतो ती एक ती काय केलंय ती दाखवितोस तरी का?
हाया.
कुठलं दाखवायला
फोन आले तर वाचा वाच वाचा वाच वाचा वाच वडून घेतोच हातातले.
माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित असते सगळं काय चाललंय ह्या दुनियामध्ये.
हो जाता बघायला दुनियात काय व्हायले काय नाही ती.
रील्सवर कोण स्टार आहे, कोण व्हायरल व्हायले, कोणाचं काय चाललंय, कोणाचे काय डायलॉग्स, हे सगळे तुम्हाला माहित असते. हे सगळे अंडायला माहित असते.
अंकल्या
त्या लेकरायला एक असते ना माहिती, त्याला कळतंय म्हणून. आम्हाला काय डोंबलं माहिती असतंय का? बघा की.
नावच कुठं ना अंडा अंडा नावच.
हा ती त्यानं मागविले बाहेरल्या देशाहून, ऑनलाईन मागविली ते अंड.
ऑनलाईन ऑनलाईन
कोंबडीचे अंडे, गावरान अंडी,
कोंबडीचे अंडे, गावरान अंडे, म्हणून ते अंडे अंडे म्हणतोय.
कोंबडीचे गावरान अंडे खाल्ल्यानंतर माणसाची तब्येत चांगली राहते, तंदुरुस्त राहते.
हा
की तुम्हाला काय माहिती का गडबड?
पाळकी तशाच मग खंडी दोन खंड्या.
तुम्हाला ती बी आणून दिली, तुम्ही ती खाया बसला कोंबड्या. कोंबड्या तुम्ही खाताला पण त्याचे अंडे खायचे नव्हते. इतके हलकट, किती हलकट माणसं आहे तुम्ही घरात.
दी बरं आणून.
मांजरी बघ की किती आहेत ती.
मांजरी तर म्हणते अगं मा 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 काय सांगायचं काय उगं सांगा ना, उगं आईट काम केलं उगं.
काय चालून शिकार आली बाबा म्हणते आली.
कुठं सुद्धा आता हिंडायची गरज नाही.
काय आहे तर घालीतील माय डोळा आधी तर.
हांचे डोळा घालवशील, आधीच ऑपरेशन झालेलं आहे, झाले आता पोटा बिटा भरले असेल आता तुमचे.
चष्मा हारपालाय म्हणून शिक्षा आहे आम्हाला, चष्मा हारपालाय म्हणून. आता ती कशा कशाची शिक्षा आहे ती ध्यानात ठेवीन आणि कशी एकदाच बडबडा वकन मग पुन्हा कळल.
आणि तुझा पण काय हरपला का?
हा त्याला बी मरीज असतोय.
आय आई आई थांब. मपरेल हरपरी हरपली हरपली.
हरपली हा हरपली. आले बघा भाऊ, थांबा दमान आले तू आपलं दमान या.
थांब थांब थांब. मपरेल आई मपरेल हरपली.
त्याला मागास सांगितलं बाबा दोन्ही घेऊन
मग प्रे
आई ऐक ना, थांब थांब आता.
ये म्हणून.
मपरेल हरपली, लगेचच गेला मपरेल घेतली.
हं हं
टावेल हरपली म्हणतो तुमच्याकडून हरपली.
हं
हो ते जाईल हागायला तिकडे इसरून येईल.
बूट हरपला, आणला लगेचच नवीन.
मग आता घालाय नाही का मला पाहुणे रावळ्या जायचं म्हणल्यावर कुठं गावा गावसाला कार्यक्रमाला जायचं झाल्यावर जाऊ का फाटका बिटका घालून?
आणि जसं आईचा चष्मा हरपला तसं त्याला तिला पण चष्मा आणखी.
घालायला.
नाही नाही ते आम्हाला हरपालाय म्हणून शिक्षा आहे, शिक्षा आहे बाई.
आणि ते हरपी नाही ना ती शिक्षा आपल्याकडे शिक्षा म्हणजे शिक्षा असते.
नवऱ्यानं कवा दिली नाही शिक्षा, पण लेकाची घ्यावी लागते या.
तुझ्याकडे जितकं सामान हरपलं असेल ना तितकं तर फक्त आईचा चष्मा हरपलाय.
हं तिनं लय खेळ केलेला आहे, तिनं भरपूर वेळा पैसे हरपिले, तिनं सांगितले नाही घरामध्ये.
हा त्यानं पगार आलेली माझ्या हातात दिलेली.
कित्येक वेळा तिनं बनलं ते बनलं हरपिलेत, कित्येक वेळा तिनं चांदी सोनं हरपिले, पण ती सांगत नाही ती.
हा हे धरे होते तिथं तिकडे बरे ते आलेले बनलं मला मोबाईलावर आलेले त्याच्या, ते माझ्याकडेच येतेत ना सगळे.
हा तिनं कित्येक वेळा काय काय कुठं नाही ते लगेच झाकून तिथले काढ पॅन्ट इकडे ठेवू, तिच्यात लागली हे करा बुळू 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 खाऊन धडाभर.
ते काय त्याच्या हातात घेतोय का?
आता
हो काय खाल्लंय मी आता आणि मगच खाऊन बसले आहो.
माय गे, खाल्लंय खाल्लंय, एक दोन घास खाल्लेले बी वकले पाहिजे तर.
लेकराच्या पोटामध्ये एक एक व्हावं लागल ते खाल्लेल्याच.
तुम्हीच खाल्लंय, आम्हाला नवरा बायकोला बोलवलं नाही, तुम्ही आपलं गुलू
बाई
आता तुम्ही शेल का खाल्ला असेल की मेंग्या फिग्या त्याच्यात
गुलू गुलू हाणलंय.
अंडे बिंडे
अंडे हे टाकून, हा शिरा पोहे असलं खाल्लं असेल की तुम्ही.
काय कर की काय राहता शिरा
काय ह्याचं खाल्लं?
कुरवड्या पापड्या
मी झोपलो होतो, तिला माहित नाही का? आता उठलोय मी.
नाही मला माहित.
मग आम्ही बी दोन हजार
हे ह्यांनाच तिकडे येऊन तिथे मेंग्या बिंग्या खाल्ल्यात
बाबो अंकल्या, इतकं बी खोटं बोलू नको, कळलं का?
का?
मी आता आम्ही मेंढ्या खाल्ल्या का तिकडे येऊन?
कुणी खाल्ले? गावातल्या लोकांनी येऊन खाल्लं ते घरामध्ये. एवढा मोठा राडा कोणी केलाय
ते कशाला खातील बिचारे.
कशाचा राडा केलाय रे?
का?
आम्ही पुसताव तुझा लेक
बाबाने केलं, बाबाने.
तुला लेकानं केला या.
आणि तुझ्या लेकाने सकाळी का राडा रप्पा टाकून टाकते की इकडे आल्यावर आयला झोपू द्यायला नाही.
तुझे तर लय होय आंटी तर लय म्हणते की बाबो काय लेकरं घाण करते रे, किती घर सोन्यावानी करा तरी लेकरं असेच करायलेले असते तर.
म्हणून तुम्ही केलं का आज?
हगर घर साफ सगळं.
अगं माय, नको इतकं बोलू. सकाळ सकाळ आम्हीच केलंय सगळं साफ. तुझी लेक करते तितका घाण, तू, तुझी बायको, तुझा लेक.
आणि मग पोरगा कुणाचा आहे तो?
अरे खाऊ घातलं तर असं पाणी सांडलेलं पुशीत नाही होत.
हो,
पोरगा कुणाचा आहे तो? आपला पोरगा आहे तो.
पोरगा कुणाचा आहे तो?
सोयापाच्या खाली, सोपाच्या खाली का ढकलून देता.
अशी सगळी हगवून घाण करायची का घराघरात?
सोपा.
काय थांब थांब,
सोफ्याच्या खाली कचरा घ्या, असा कचरा जर सांडला पुढे की सोफ्याच्या खाली ढकलीतात, मग काढतात की आम्हीच.
जाने.
मग आता गावाचे थांब, आता दोन चार बाया लावितो. तुम्ही काय करीत जा, आपलं खात जा प्यात जा, निवांत पडत जा. हा, दोन चार बाया लावितो आता घरामध्ये कामाला.
किती आम्हाला झोपी आहे का टरा टरा घोरत आहोत की आम्ही काय.
अरे झोपलं तर लगेच लेकराला.
अगं तुला आता पडल्या पडल्या झोप लागते की माय?
अरे आम्ही
बसल्या ठिकाणी आता बसल्या ठिकाणी झोपून दाखव, मला एका मिनिटात झोपून दाखवशील.
अरे आकले जेवायचं म्हणलं तर मोबाईल आहे तरी त्या पोराला घ्यावा लागतं या. आणि पुन्हा म्हणतच तुमचं तर काय लक्षच नाही त्या पोराकडं.
अरे
ठीक.
तुमचं मी झोपते तर तुम्ही काय करता, काय काय घडतंय एवढं मला इदुळा विचारित जा झोपलेल्या ठिकाणी.
हा हा, काय काय बोलता? बरं हा विचारा आता. विचारा.
हा कालचं कावाचं, कालचं कावाचं,
हा कालचा विचारा. काल काय काय झालं रात्री?
कालचं काय नाही ना, रात्रचं सांगते ना.
अरे रात्रीच की मग
हा रात्रचं भांडण सांगते ना नवरा बायकोचं.
माझं भांडण.
तर तो ह्याच्याहून आल्यावर, पिया जाऊन आल्यावर औषध नव्हतंच की पाजलं, मग कुठं पाजलं होतं
हा हो ना, म्हणते पोराला औषध पाजलं नाही म्हणून. हो ना, मग त्याच्यामुळे हिच्या दोघीवर लय हल्लाय. थांब की हिचा हिला तिला माहित नव्हतं औषध आणलंय गडे, लेकराला
ते. आता ते काय करेल,
मी
पाजून घ्यायचं पटकन.
मग तिचं काम आहे ना पाजायचं.
आंटीला आधी म्हणलं होतं, आंटी आधी आपण बाळाला औषध पाजू आणि मग पुन्हा आपण बाकीचा स्वयंपाक करू.
ते आल्या आल्या म्हणली,
की आंटी म्हणली थांब मला टाइम नाही, तू अंकलेला बोलव.
मग आता तुलाच कवर बोलवायचंय.
अंकल्या घ्या, अंकल्याचा सगळेजण जीव बाबा मिळून घेतला. काय जण आता तुम्ही राहिलो आता घ्या.
कोणी नाही बाबा घेतला, तूच आमचा घेतो, तुझा कोणी घेत नाही.
हो. असं असं म्हणून म्हणून पोती ओळखून घेतला, कुणी नाही घेतला म्हणून म्हणून.
हो तूच आमचा घेतोस बाबा, आम्ही कुणाचा घेत नव्हतो. आम्ही मरून पडलेले माणसं, गरीब माणसं.
हा घे बा, काय ते तिकडे धंदे हा तिकडे मला काहीतरी चांगलं बनव खायला स्पेशल.
हो जाय तिकडं करून खा, जाय
काही सुद्धा बनवलं नव्हता मी, काय
काय
जा खा जा करून.
सुद्धा नाही.
ए चला ग आता इथं वडा बा.
उगाच आलो इकडे ह्यांच्याकडे.
हो,
येऊच नको.
कशाला आला होतास बाबा?
कशाला ते?
आमचा खायचा घोटाळा तेवढा केलाच येऊन इथं.
खाल्लेल्या घासाचं आमचं असं पाणी बी नाही झालं.
हो पाणी पाणी करून टाकलं.
पाणी बी नाही धरण.